नमस्कार, मी राजश्री. कशा आहात तुम्ही सर्व? तर चला, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आमच्या घरी आणि इथे चालू आहे माझ्या मिस्टरांचं आणि दिदीचं त्यांचं डेकोरेशनचं काम.
फक्त ती झाकलं पाहिजे असं.
आता आत्या आल्या, ते बघू डेकोरेशनला, बघू काय म्हणते ते. कसं आहे डेकोरेशन?
वाव, छान आहे. कोण केलं?
दादानी.
बाई आमची.
मस्त असं गणपतीचं इकडे डेकोरेशन झालेलं आहे आणि इकडे दिदीने असण्यावरती अं, स्वस्तिक पण काढून घेतलं आहे. इकडे बैल वगैरे ठेवले, फुलदाणी पण ठेवलेले आहे. हा, मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे. डेकोरेशन झालंय आणि मातीचे डोंगर वगैरे बनवायचे, त्याचं काम चालू आहे इकडे. हे बघ इकडे माझ्या मिस्टरांचं काम चालू आहे इकडे डोंगर बनवायचं. तशी डोंगर बनवायचं काम चालू आहे अं, मातीमध्ये गहू वगैरे टाकून. आणि दिदीचं इकडे नागलीची पानं तोडायचं काम चालू आहे. हे बघा, आमच्या इकडे हा नागलीचा पानांचा वेल आहे. किती मोठे मोठे पानं आहे नागलीच्या पानांची. दाखवा पानं. हे बघा किती मोठे पानं आहे. बघा किती छान असे मोठे मोठे पानं आहे सगळे. इकडे हे सफरचंदाचं झाड आहे, पण अजून काही सफरचंद आलेलं नाही त्याला.
घट बसवायचं असलं का राजश्री, असं मोकळंच टाकायचं याच्यामध्ये, ट्रेमध्ये.
हम्म. गहू
टोपलं बिपलं काहीच नाही ठेवायचं आणि ट्रेतच घट बसवायचं. ते लय वास येतो, ते सडून जात.
ट्रेन.
हे काय यानेच बांधलं.
याच्यातले गहू उगले का मग गव्हाचं वर्ष राहतं ना, असं काय राहतं.
गहूच चालू लय भारी झालं.
ते आणणार एवढं कमी करून हे झालं काय गुलाल बिलाल टाका.
आज गणपती येणार म्हटलं आम्ही पोर्चमध्ये सुंदर अशी गणपतीची रांगोळी पण काढलेली आहे. इकडे दीदीने नागलीचे पानं तोडून आणले, आता ते मांडता इथे पूजा. इथे नागलीच्या पानावरती गणपती, सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम सर्व ठेवलेले आहे. इकडे पूजेचं ताट पण आहे आणि मस्त असं डेकोरेशन पण झालेलं आहे. लाइटिंग वगैरे लावली छान अशी. दोन्ही बाजूनी आता डोंगर बनवायचं काम चालू आहे बाहेर, ते पण डोंगर पण ठेवायचे आणि इथे बैल पण ठेवलेले आहे. आता काही पूजा मांडलेली आणि आता आम्हाला कलश पण मांडायचा आहे. ते दीदी तांदळाचा स्वस्तिक काढताय आता कलश मांडण्यासाठी. मातीचे डोंगर वगैरे बनवलेले होते, त्याच्यावरती मस्त असा गुलाल वगैरे टाकताय आता. आणि आता दीदीनी मस्त असा कलश पण मांडलेला आहे इथे. सिया मॅडम पण उठलेली आहे. कसं वाटलं बाप्पाचं डेकोरेशन? कसं आहे? छान आहे ना? छान आहे ना? बाप्पा, हां बाप्पा बसवायचे आपल्याला तिथे. बाप्पा हो ना, हो ना ग? येस का नो? हो चला, आपल्या इथे बाप्पा बसवायचे. आणि इकडे ना प्रसादाचा शिरा करायचा आहे. दीदीने इथे सर्व साहित्य काढून ठेवलं आहे. हे बघा इकडे तूप, याच्यात काजू बदाम वगैरे सर्व करायचं आहे शिरा. आणि तोपर्यंत म्हटलं चला सियाला काहीतरी खायला बनवते मी. हो तुला जेव करायचं आहे ना? प्रसादासाठी खिरापत पण बनवली होती. दीदी आता रवा करणार आहे प्रसादाचा. इथे त्यांनी सर्व साहित्य काढून ठेवले, केळ, दूध, तूप, काजू, बदाम, रवा, वेलची सगळं काढून ठेवले. आता इकडे रवा करणार आहे दीदी.
तसा प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. इकडे पण आहे. आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा गणपती बाप्पाचं डेकोरेशन किती मस्त दिसतंय. इकडे हे सर्व नैवेद्य बनवून तयार आहे. कारलं, भेंडी, मेथीची भाजी, आळूवडी, पोळी, भजे, कुरडई, मस्त असा प्रसादाचा शिरा सर्व बनवून तयार आहे.
पाहिलं तुम्ही?
आता गणपती बाप्पाला अजून गणपती बाप्पा बसवला की मग नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पाला. इकडे पण नैवेद्य बनवले आहे काही घरात. पूजेचं ताट पण बनवलेलं आहे.
तू नाही का? ही बाई तुम्ही.
इथं उभी राह, इथं.
ए कोण आहे ग?
हा, राह उभी इथं.
परी कोण आहे? परी परी कोण आहे?
अशी उभी राह. इकडं पाय.
तुला हुशार आहे, तुला हुशार आहे. आता तू काय करते पाहिजे?
मस्त आता बाप्पाचे आगमन होणार आहे आमच्या घरामध्ये. बाप्पा
बाप्पा,
गणपती बाप्पा मोरया.
अरे बाप्पा, थांबा.
हे बाप्पा कुठे आहे ग?
बाप्पा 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 बाप्पा, आरती करून जा. चल. बाप्पा कुठे? बाप्पा कसं करते? हं? कसं करते बाप्पा?
कुठे बाप्पा सिया?
कुठे बाप्पा? चल बाप्पा करायचा हा आपल्याला, बाप्पा करायचा.
बाप्पा आरती करायची ना.
थांबून धर.
थांबून कुठं जरा चालूच.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्न परा गौरी कुमराची. हा.
तर आरती वगैरे सर्व झाली आणि मस्त असं बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालं आज. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया. Bye bye.